तुम्ही सगळे सामाजिक कार्य करताना मला पाहता आणि हे सामाजिक कार्य जर मोठ्या पडद्यावर करण्याची संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करावं म्हणून मी या चित्रपटाला हो म्हणाले. आशिष जैन सरांनी लेखन केलेलं आणि दिग्दर्शित केलेला हा चित्रपट आहे, ज्या महिलांच्या सशक्तीकरणासाठी, महिला सबलीकरणासाठी आणि स्त्री पुरुष समानता यावर जे आम्ही काम करत आलेलो आहोत, तोच विषय जर चित्रपटाच्या माध्यमातून येणार असेल तर निश्चितच आपण जी जनजागृती करतोय ती देशभर हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून, अगदी बॉलिवूडमध्ये असा चित्रपट येणं जिथे महिलांच्या बाबतीत जनजागृतीची संधी मिळते आणि सरांनी आणि सगळ्या प्रोडक्शन टीमने माझ्यावर विश्वास टाकला आणि याच्यामध्ये त्या महिलांचं नेतृत्व आणि लीड रोल करणं जे आहे ती संधी मला मिळाली. खरं तर हा जो चित्रपट आहे त्या चित्रपटाचं नाव सरांनी आत्ताच घोषित केलं, stree talks, आणि तो महिलांच्या जीवनावर आधारित आहे. वेगवेगळ्या पंधरा सोळा महिला जेव्हा एकत्र येतात, मग कोणाच्या महिला महिलांच्या जीवनात असलेला संघर्ष असेल किंवा काही महिलांच्या बाबतीत घडलेल्या घटना असतील किंवा सध्या आपण बघतो की युवक असेल किंवा युवती असेल, काही ड्रग्ज ॲडिक्ट असतील किंवा काही व्यसना जी आहेत ती व्यसनांना बरीच भुरळ जी आहे ती व्यसनांनी घातलेली आहे, तर त्या व्यसनांपासून त्यांना दूर करण्याचे काम असेल, हे सगळं चित्रपटातून दाखवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा आंदोलनाचा आमचा जो मुद्दा होता की masik pali, जेव्हा आम्ही केरळची केरळचं जे शबरीमाला मंदिर होतं तिथं आंदोलनच याच्यासाठी केलेलं होतं की तिथं masik pali असेल तर मंदिरातच प्रवेश नव्हता. आणि मग masik pali ही जर नैसर्गिक प्रक्रिया आहे तर masik पाळीला विनाकारण अंधश्रद्धा किंवा देवाधर्माशी जोडलं गेलेलं आहे आणि त्यापासून अजूनही एकविसाव्या शतकामध्ये ते नियम पाळले जातात, देवाच्या इथं जायचं नाही किंवा महिलांना अपवित्र ठरवलं जातं. तर हे अशा पद्धतीनं महिलांना अपवित्र ठरवलं जाऊ नये, मंदिर असू दे किंवा कुठेही असू दे, आणि masik pali जर असेल तर ती जर नैसर्गिक प्रक्रिया आहे तर त्याचा सगळ्यांनी स्वीकार केला पाहिजे. देवाने कुठेही अशा पद्धतीनं महिला अपवित्र आहेत अशा काळामध्ये त्या माझ्या इथं आल्या नाही पाहिजेत असं कुठलंही म्हटले नाही. ते ज्वलंत भाष्य वास्तव जे आहे ते या चित्रपटात दाखवण्यात आलेले आहेत. असे अनेक विषय आहेत की या चित्रपटाच्या माध्यमातून डोळ्यात अंजन घालणारे आहेत आणि महिलांचा चित्रपट हा संपूर्णपणे आपण जर बघितलं तर महिला प्रधान चित्रपट आहे, परंतु पुरुषांनाही कुठे कमी दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला नाहीये. महिला प्रधान चित्रपट यासाठी की महिला एकत्र आल्या तर आपल्याला बऱ्याच वेळेला म्हटलं की महिला एकत्र आल्या तर काही गोष्टी होऊ शकत नाहीत. आज वीस दिवस आम्ही महिलांबरोबर, मुली अगदी आमच्या प्रोडक्शनमध्ये वय वर्ष बारा असलेली मुलगी ते अगदी साठ वर्षाच्या महिलापर्यंत जे आहेत ते एकोणीस कॅरेक्टर आहेत. आणि वीस दिवस आम्ही ज्या पद्धतीनं शूटिंग केलं त्याच्यामध्ये सुद्धा अगदी लहान मुलगी असेल किंवा मोठ्या वयाच्या महिला असतील, सगळ्यांनी मिळून हे शूटिंग केलं. आणि याच्यामध्ये अनेक वेगवेगळे जनजागृतीचे संदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यामुळं जास्त काही चित्रपटाच्या अजून काही छटा आहेत त्या सांगण्यापेक्षा तो चित्रपट बघितलेला केव्हाही चांगला. आणि आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस, आणि दिवाळीच्या या मुहूर्तावर आज या चित्रपटाची घोषणा आम्ही केलेली आहे. आणि मला आनंद आहे की मी जे काम रस्त्यावर करते, समाजात करते संघटनेच्या माध्यमातून, ते आता बॉलिवूडच्या हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून मला ही जनजागृती करण्याची संधी मिळालेली आहे. आणि हा चित्रपट पाहिल्यानंतर महिलांमध्ये जनजागृती होईल. अनेक आपण जे नशामुक्त भारतचं जे अभियान आपण बघतो की अनेक जण चालवत आहेत, सरकार त्या बाबतीत जे आहे ते जनजागृती करते, तर ती जनजागृती सुद्धा आमच्या या चित्रपटाच्या माध्यमातून होणार आहे. महिलांच्या बाबतीतले संघर्ष असेल, महिला स्वतंत्रता जो आहे आणि अजूनही असलेले बुरसटलेले विचार किंवा महिलांना जो काही दुय्यम दर्जा दिला जातो, या संदर्भामध्ये सगळे विषय जे आहेत ते आपण चित्रपटात आपण बघतो की चित्रपटात बघणार आहोत. म्हणजे हे काय फक्त लिहिण्यात आलेलं नाहीये, तर या संदर्भात शूटिंग झालेलं आहे. प्रत्येक संदेश जो आहे तो वेगवेगळा संदेश या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला दिला जाणार आहे.
मुख्य वैशिष्ट्य आहे ते हे आहे की या चित्रपटामध्ये फक्त आणि फक्त महिला कलाकार आहेत, एकही पुरुष कलाकार या चित्रपटामध्ये दिसणार नाही. मी आमच्या टीमच्या इंट्रोडक्शनपासून सुरुवात करतो. सगळ्यात उजवीकडे कार्यकारी निर्माती रो रोहिणी मानकर, त्यानंतर चित्रपटाच्या निर्मात्या अश्विनी नवीन पवार आणि माझ्या बाजूला ज्या बसलेल्या आहेत त्यांना तुम्ही सगळेच ओळखता. आणि या चित्रपटाची दुसरी जी यू एस पी म्हणता येईल किंवा दुसरी जी दुसरं जे वैशिष्ट्य आहे, ह्या चित्रपटातून trupti Desai या अभिनय क्षेत्रात पदार्पण करत आहेत आणि हा चित्रपट हिंदी भाषेमध्ये होतोय. या चित्रपटामध्ये जसं मी मगाशी सांगितलं की स्त्रियांचाच फक्त सिनेमा आहे. सो स्त्रियांचे वेगवेगळे विषय आम्ही या चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये मग masik pali आणि धर्म किंवा देव यांना जे जोडलं जातं त्या विषयावरती आम्ही भाष्य केलेलं आहे. ड्रग ॲडिक्शनवरती आता जो आत्ताचा जो यंग जनरेशन आहे त्याच्यामध्ये आपण बघतो की मुलं मुली काही नाही, सगळेच ड्रग्सच्या ॲडिक्शनमध्ये वाहवत चाललेले आहेत. तर त्या विषयावरती आम्ही याच्यामध्ये भाष्य केलेलं आहे. या व्यतिरिक्त अजून बरेच विषय आहेत ज्याच्यावरती आम्ही ह्या चित्रपटातून बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा चित्रपट आम्ही आठ मार्च दोन हजार सव्वीस म्हणजेच महिला दिनाच्या दिवशी प्रदर्शित करण्याचा आमचा विचार आहे, प्रयत्न आहे आणि त्याच दिवशी तो प्रदर्शित होईल सुद्धा. सो ह्या चित्रपटाचं काम करत असताना ह्या सगळ्या महिलांना एकत्र आणणं, बरं ह्या महिला कोण आहेत तर याच्यामध्ये फॅशन इंडस्ट्रीतले काही चेहरे आहेत, काही राजकारणातले चेहरे आहेत, काही फिल्म इंडस्ट्रीतले चेहरे आहेत आणि जो एक मेन चेहरा आहे तो आत्ता सध्या तुमच्यासमोर आहेच. तृप्तीताई देसाईंनी ह्या सिनेमामध्ये लीड कॅरेक्टर प्ले केलेला आहे. आणि हिंदी सिनेमा, जेव्हा ताईंकडे मी गेलो होतो की हिंदी सिनेमा करायचा आहे आणि तुम्ही आम्हाला त्या चित्रपटात अपेक्षित आहात, तर त्यावेळेला ताईंनी आधी थोडा विचार केला की हिंदी, कारण आपण मराठी भाषिक लोक आणि मराठी बोलत असताना मराठी भाषिक लोकांना हिंदी थोडी अवघड जाते, पण ताई तयार झाल्या आणि आम्ही हा चित्रपट पूर्णपणे शूट केला. शूट करतानाही आम्हाला असं कुठं जाणवलं नाही की आम्हाला हिंदीची अडचण येते, म्हणजे हिंदी बोलता येत नाहीये किंवा हिंदी बोलताना कुठं आम्ही अडखळतोय, असं कधी आम्हाला कुठं जाणवलं नाही. ह्या चित्रपटामध्ये सगळेच जे कॅरेक्टर आहेत ते सगळे महाराष्ट्रीयन आहेत. पुणे आणि मुंबई, पुणे मुंबई भागातले सगळे कलाकार आहेत. सो त्या सगळ्यांना घेऊन आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तो प्रेक्षकांनाही आवडेल. असे काही विषय आहेत ज्या विषयांवरती चार चौघांमध्ये स्त्रिया बोलायला घाबरतात किंवा ते विषय ते मांडत नाहीत, तर ते विषय मांडता यावेत ह्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्याच्यात काही एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो हीच आमची आजची औपचारिक घोषणा की हा चित्रपट, ह्या चित्रपटाचं नाव आहे stree talks. जरा वेगळं नाव, stree talks ह्या नावाने हा सिनेमा येतोय. तर आता याच्यानंतर मी तृप्तीताईंना सांगेन की त्यांनी दोन शब्द बोलावेत आणि मग तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला.